महात्मा फुले हास्य क्लब जुने सिडको यांचा सोळावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
बाळासाहेब वाकचौरे, मी महात्मा फुले हास्य क्लबचे सदस्य आहे. माझे पहिले खूप डोकं दुखत होते, मेंदूच्या नसा पूर्ण चोकअप झालेल्या होत्या. मला वराडे डॉक्टरची ट्रीटमेंट चालू होती, पण नंतर मला सांगितले का हास्य क्लबमध्ये जा, व्यवस्थित होशील बुवा. इथं आल्यानंतर हसायचे आणि व्यायाम वगैरे सर्व आणि अं, आमच्या ग्रुपमध्ये सामील झाले. तेव्हापासून माझ्या हळूहळू हळूहळू बदल होऊन माझ्या चार महिन्यातच गोळ्या बंद झाल्या. डोकं दुखणं, नसा विसा एकदम मोकळ्या झाल्या. आता मला डोक्याचा काहीच प्रॉब्लेम नाही.
जग म्हणजे स्पर्धेचं आणि टेन्शनचं आहे. त्यामुळे टेन्शन मुक्त हास्याच्या प्रकारामुळे टेन्शन माणूस हा टेन्शन मुक्त होतो. इथल्या या महिला आहेत त्या सगळ्या म्हणजे हाऊसवाईफ आहेत. तर त्या दिवसभर आपलं आता ह्या वयात कोणी नातवंड सांभाळतं, घरातलं आवरून, आणि आम्ही पाच ते सात असं आमच्यासाठी स्वतःसाठी वेळ देतो. आणि तो वेळ म्हणजे इथं लाफ्टर सेशन होतं, थोडेफार प्राणायाम होतात, व्यायाम होतात आणि महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने थोडंफार मनोरंजनाचे कार्यक्रम आम्ही घेतो. आणि त्यामुळे इथल्या महिला म्हणजे काही काहींना अक्षरशः डोक्याचे आजार होते, गोळ्या होत्या महागड्या, तर इथे येऊन एक दोन महिन्यात त्यांच्या त्या गोळ्या बंद झाल्या आणि त्या तणावमुक्त झाल्या. थोडक्यात म्हणजे तणावापासून मुक्त होण्यासाठी हास्य हे आज खरी जगाची गरज आहे आणि हास्यामुळे मन प्रसन्न राहतं आणि शरीराला ऑक्सिजन मिळतो. एवढंच काय तर हृदयविकाराच्या विकारापासून सुद्धा थोडीफार मुक्तता व्हायला मदत होते. आम्ही टाळ्या घेतो, टाळ्यांमुळे सुद्धा आपण ऐकलेलंच असेल की टाळ्यांमुळे सुद्धा हृदयावर परिणाम होतो. तर ते प्रत्येक गोष्ट म्हणजे शारीरिक, मानसिक आणि आरोग्याच्या दृष्टीने सफल व्हावी या दृष्टीने इथे प्रयत्न केले जातात.
आमचा हास्य क्लब पाच जानेवारी दोन हजार पाचमध्ये स्थापना झाली. त्यावेळेस सुषमा दुगाड आणि आदिती मॅडम यांनी आम्हाला हास्याचे भरपूर प्रकार शिकवले आणि नंतर आम्ही स्वतःच तयार होऊन त्याप्रमाणे जास्तीत जास्त महिलांना आम्ही हास्याचं ट्रेनिंग देतो. म्हणजे काय, हास्याचे फायदे काय, हास्याने काय होतं, हास्य केल्यामुळे नुसतंच हास्य नव्हे तर त्याबरोबर आम्ही प्राणायाम करतो, व्यायाम करतो आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज पण घेतो, स्पर्धा ठेवतो किंवा अजून अनेक प्रकारचे आम्ही असे खेळ घेतो त्याच्यात. आणि भजन स्पर्धासुद्धा असतात आमच्या. पुष्कळ ठिकाणी आम्ही भजनाला जातो आणि त्यानंतर इथे आम्ही एक गीता ग्रुप सुरू केला होता. गीता ग्रुपसुद्धा अठरा वर्ष, चौ बारा वर्ष आमचा कंटिन्यू चालला आणि बऱ्याच ज्या महिलांना साधं वाचता पण येत नव्हतं किंवा काहीही संस्कृतचं ज्ञान नव्हतं, अशा महिलासुद्धा आता उत्कृष्ट रीतीने आपल्या गीताचं पठण करू शकतात. आणि रोज नित्यनियमाने आमचा हास्य क्लब हा पाच ते सात ह्या रोजचा टाईम आमचा आहे. आमच्या हास्य क्लबला कधीही सुटी नसते. त्यामुळे आम्ही आमच्या ज्या महिला आहेत त्या अत्यंत आवडीने आणि हिरिरीने सगळ्या याच्यात भाग घेतात. हळदी कुंकाचा कार्यक्रम केला जातो. सांस्कृतिक कार्यक्रमात वेगवेगळ्या प्रकारे वेशभूषा करून त्या सादर केल्या जातात. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे आम्ही ॲक्टिव्हिटीज घेऊन आमचा वर्धापन दिन दर वर्षाला जानेवारी महिन्यात साजरा करतो.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.